म्हणे मनावे कीर्ती रुखी उरावे, हरिनाम नित्य घ्यावे त्या झोपडी. आपलं मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, चाललाच कार्यक्रम, कधीच नाही होणार. हा अहो आता मला सांगा, माझी गाडी कोणत्या रुळावर होती? मग हे म्हणतील तुला कशाला आणलं, मग आम्हाला विचारती तर. हा भाव भाव काय महत्वाचा आहे? बाजारातला भाव, बाजारातला भाव, शेजारचा भाव, कुठला भाव? हा हृदयातला भाव, अंतकरणातला भाव, मनातला भाव महत्वाचा आहे. हा मग हा भाव एका जननीने, एका आदिशक्तीने ठेवला, ज्या आदिशक्तीला या जगदंबेने जन्माला घातलं. सोळाशे वर्षाचा अंधार दाटून आलेला होता. हा कितीतरी पिढ्या गेल्या महाराष्ट्रातल्या, पण स्वराज्य प्राप्त झालं नाही. पण आई जगदंबेला सकट घातलं. आई, हा आई अग गोंधळ मांडला तुझा गोंधळाला ये, गोंधळ मांडला तुझा गोंधळाला ये, रेणुका माहुली तू गोंधळाला ये, सप्तशृंगी आई तू गोंधळाला ये, लक्ष्मी ग बाई तू गोंधळाला ये, महाकाली माते तू गोंधळाला ये, वाघजाई आई तू गोंधळाला ये, अग शारदे ग बाई तू गोंधळाला ये, अग गोंधळ मांडला, गोंधळ मांडला, गोंधळ मांडला आजी गोंधळाला ये, जगदंबे आई तू गोंधळा. टाळी वाजवा. हे रेणुका माऊली गोंधळाला ये, लक्ष्मी अंबाबाई तू गोंधळाला ये, सप्तशृंगी माते तू गोंधळाला ये, गोंधळाला ये, आजी गोंधळाला ये. आई साहेब नाचतात नाचतात नाचतात. जिजाऊ आई साहेबांनी तो दिवटा हातामध्ये घेतलेला आहे पोत आणि त्या जगदंबे समोर रडतायत. आई आता तरी ये, आता तरी ये, आता तरी ये ग बाई. अहो बघा, सगळ्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातच नाही सबंध हिंदुस्थानामध्ये कसं पाणी वाहतंय. अख्खी जनावर, ज्या जनावरांचं दूध पाजून आपले लेकरं मोठी झाली, ती जनावर ज्या म्हाताऱ्यांनी लेकरासारखा जीव त्या जनावरांना लावला, ती जनावर महाराज एवढी जनावर पाण्यात अशी कचऱ्यासारखी वाहून जातात. म्हणून म्हणायचं बाई, आई गोंधळाला ये ग, गोंधळाला ये, आज गोंधळाला ये, तू गोंधळाला ये, तुझा गोंधळ मांडला ग, गोंधळाला ये, आई लक्ष्मी तू गोंधळाला ये, गोंधळाला ये, आज गोंधळाला ये, गोंधळाला ये ग तू गोंधळाला ये, लेकरू बोलावत आई तू गोंधळाला ये, आज गोंधळाला ये ग, गोंधळाला ये, आज गोंधळाला ये ग, गोंधळाला ये. असं रडू येत नाही का तुम्हाला? असं असं भरून नाही येत तुमचं अंतःकरण? रोज महाराज मी माझ्या घरामध्ये टीव्ही, जर आपण सव्वा लाखाचा मोबाईल घेऊ शकतो मग आपण टीव्ही नाही घेऊ शकत? पण महाराज त्या टीव्हीतल्या बातम्या बघाव्या वाटत नाही. पहिलं एकच चॅनल होतं महाराज आम्ही लहान असताना, कोणतं? दूरदर्शन, आहे की नाही? सकाळी सुंदर क्लासिकल अभंग, मग दुपारी बैलांची गाणे, मग वेगळ्या वेगळ्या मुला आणि दोन टाईम तीन टाईम बातम्या. सुंदर होतं ना? तुम्ही उघडा आता ते चॅनल जर उघडलं ना ते महापूर, अहो ते साध्या इंस्टाग्रामवर जरी आलं ती जनावरं कशी वाहत आहेत हे सुद्धा बघवत नाही. आपली मन मेली तो आपण दुसऱ्याचं जनावर असं हसता हसता बघतो, आपण बघतो ना बातम्या. का आपली मन जिवंत राहिलेली नाहीये. सबंध स्वराज्यावर अंधकार दाटला होता, पण त्या एका आदिशक्तीला काळजी पडली ना, म्हणून त्या शिवाई आईला साकडं घातलं, आई माझा एक लेक मारला तू, बरोबर ना? पण जर लेक द्यायचा मला, जर माझी ओटी तू भरणार असेल, एक तरी पुत्र मला जन्माला घालू दे, असा पुत्र आई जगदंबे दे, या हिरण्यकश्यपू सारखं यांना टरा टरा फाडू दे, यांचा मान थाटू दे आणि हे सगळे असे पायाखाली तुडवू दे. जर लेक द्यायचा असेल मला तर असा पुत्र माझ्या पोटी जन्माला घाल.